हाय, नवीन वर्षातला हा आपला फर्स्ट व्हिडिओ आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमच्या सर्व मनोकामना किंवा तुम्हाला जे काम करता त्याच्यामध्ये यश मिळो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात की तुम्ही सगळेजण वाट बघत असाल, ज्याने आन्सर्स दिले ते तरी वाट बघत असणार आहेत, ते म्हणजे रिझल्टचे, की आपण म्हणजे विजेते कोण आहेत त्याची. तर या आठवड्यामध्ये सुद्धा फक्त दोनच जणांनी म्हणजे तीन जणांनी आन्सर दिलेला आहे, पण त्यामधलं एक आन्सर हे अपूर्ण असल्यामुळे आपण ते गृहीत धरणार नाही आहोत. तर तसे मग आता दोनच आन्सर दिलेले आहेत, त्यामधली फर्स्ट आहे ती म्हणजे अगदी परफेक्ट आन्सर दिलेला आहे, ती म्हणजे फर्स्ट आहे नेहा नाईक आणि सेकंड आहे ते म्हणजे लता खांडेकर. ह्या सेकंड आन्सर बरोबर दिलेला आहे त्यांनी. आणि ताजी हावर यांनी आन्सर दिलं होतं, पण ते अपूर्ण असल्यामुळे आपण ते गृहीत धरलेलं नाहीये. कारण काय, दोन क्वेश्चन विचारले होते आणि त्या दोन्ही क्वेश्चनचे आन्सर्स द्यायचे होते. त्यांनी एकाच क्वेश्चनचा आन्सर दिलेला आहे, त्यामुळे ते आन्सर किंवा त्यांचं उत्तर आपण गृहीत धरलेलं नाहीये. कॉंग्रॅच्युलेशन्स नेहा आणि लता खांडेकर या दोघींचंही मनापासून खूप खूप अभिनंदन. तुम्ही जो रिस्पॉन्स दिलात त्याबद्दल thank you. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला आत्ता मी गार्डनमध्ये काय काय लावलंय आणि काय खरेदी केले ते सुद्धा तुम्हाला समजेल. तर अशा प्रकारे मी एक छोटासा प्रयत्न केलेला होता की जसं मला जेवढे लाईक्स द्याल किंवा लाईक्स कराल व्हिडिओला, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, तर त्याने मला मोटिवेट होतं. तर आपणही आपल्या व्ह्युअर्सना थोडंसं मोटिवेट करण्यासाठी म्हणून मी एक हा छोटासा प्रयत्न केलेला होता. तर तुम्हाला तर माहितीच आहे की अजून आपला चॅनल मॉनिटाईज झालेला नाही आहे, तरीसुद्धा मी एक माझ्याकडून छोटासा प्रयत्न केला होता की व्ह्युअर्सना मोटिवेट करण्यासाठी. मोनिटायझेशन झाल्यानंतर जेव्हा आपलं फर्स्ट पेमेंट आल्यानंतर आपण असंच आणखी एखादं गिव्ह अवे ठेवूयात, म्हणजे पण याच्यापेक्षा थोडंसं बेटर ठेवता येईल मला ते, कारण त्यावेळेला चॅनलचं पेमेंट झाल्यानंतर थोडंसं मी खर्च करू शकेन, म्हणजे त्यामुळे त्यावेळेला आपण थोडंसं याच्यापेक्षा बेटर ठेवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि बघूयात आता कधी आपलं मॉनिटायझेशन होतं आणि फर्स्ट पेमेंट येतं त्याच्यावरती डिपेंड आहे. पण हे झालं की नक्कीच मी म्हणजे गिव्ह अवे ठेवण्याचा प्रयत्न म्हणण्यापेक्षा ठेवेनच. हे मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये आत्ताच तुम्हाला प्रॉमिस करते. तर पण मी आता हा छोटासा प्रयत्न केलेला खरा, पण त्याला जास्त रिस्पॉन्स काही मिळालेला नाही आहे. मे बी प्राईस आपलं छोटं आहे म्हणून काय माहिती नाही मला, पण खूप कमी रिस्पॉन्स मिळालेला आहे. ठीक आहे, तर आता आपण वळूयात आपल्या रेग्युलर व्हिडिओकडे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये अशी कोणत्याही याची माहिती देणार नाही आहोत, म्हणजे पॉटची, तर म्हणजे कोणत्याही प्लांटची माहिती देणार नाही आहोत. तर आज मी माझ्या गार्डनमध्ये काय काय लावलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि न्यू इयरची खरेदी काय केलेली आहे तर ते सुद्धा तुम्हाला आज दाखवणार आहे. आता आपण एक छोटासाच व्हिडिओ करणार आहोत आज. तर चला तर मग बघूयात आपण गार्डनमध्ये मी काय काय लावलेलं आहे आणि कोणते प्लांट्स मी आज खरेदी केले ते. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. तर आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे की नवीन वर्षानिमित्त मी कोणकोणते प्लांट्स खरेदी केले. खूप खरेदी केली नाही आहे पण केली आहे. तर हे फर्स्ट तरी दाखवते. हे आहे अशा डबल कलरमधला गुलाब आहे आणि अशाच पण थोडासा वेगळ्या कलरमधला गुलाब माझ्याकडे होता, पण ते पावसाळ्यामध्ये तो खराब झाला आणि ते झाड मरून गेलं आणि म्हणून मी हा परत घेतलेला आहे. खूप दिवस मी बघत होते पण मला ते मिळालं नाही, तर आज मला ते मिळालं आणि मी ते लगेच घेतलेलं आहे. तर हे एक आपण घेतलेलं आहे गुलाब. त्यानंतर हा एक आहे, पण याचा म्हणजे लाईट गुलाबी असा कलर आहे, पण ते घरी येईपर्यंत फुल <laughs> गेलं. याला कळे आहे 2-3. तर हा एक गुलाब घेतलेला आहे आणि दुसरं म्हणजे एक घेतलेला आहे ते म्हणजे शेवंती घेतलेली आहे. तर शेवंती बघा अशी डार्क कलरची मस्त कलर असा मिळालेला आहे मला. मी हाच कलर घेतला, पिवळा किंवा पांढरा घेतला नाही, कारण काय की ती जी आपली शेवंती आता फुलणार आहे तर त्याचा कलर मला ॲक्च्युली कसला कोणता असेल तर माहिती नाही, पण मला असं वाटतं त्याचा पिवळा किंवा पांढरा या दोन्हीपैकीच असणार आणि म्हणून मी हा वेगळा कलर घेतलेला आहे. खरं तर मला आणखी एखाद दोन घ्यायचे होते, पण त्याचा कलर कसा आहे तो निश्चित झाल्याशिवाय मी आता वेगळे कलरचे घेणार नाही. तर ही एक शेवंती घेतली. अशी आपण 3 प्लांट मी घेतलेले आहेत लावायला आणि याचं रिपोर्टिंग आणि त्यानंतर त्याची प्रोग्रेस असा एक व्हिडिओ मी करेन. रिपोर्टिंग म्हणजे रिपोर्टिंग बरोबर त्याची झालेली प्रोग्रेस असा नंतर कधीतरी मी एक व्हिडिओ टाकेन. आणि आता आपण ज्या भाज्या लावलेल्या आहेत तर त्या कोणकोणत्या लावलेल्या आहेत ते आपण बघूयात. कारण काय की बरेचदा आपण नवीन नवीन झाडांचं रिपोर्टिंग किंवा माहिती मी सांगते, पण भाज्या काय काय लावलेल्या आहेत किंवा सध्या काय काय आहे हे सांगायला तसं होतच नाही. तर आज मी असंच ठरवलं की म्हटलं आज आपण जे गार्डनमध्ये आपण काय छोट्या छोट्या भाज्या लावलेल्या आहेत थोड्या थोड्याशा, तर त्या आपण आज.
माझं हे अरेका पाम बघा, ज्यावेळेला अगदीच मी एका अरेकाचे 2 केले होते त्यावेळेला हे खूप छोटं होतं आणि आता असं बघा कसं बुशी व्हायला लागलेलं आहे मस्त असं. नवीन नवीन याला पानं येतात. आणि इकडचं आहे त्याला पण बघा, हे बघा आता हे पान इथे यायला लागलेलं आहे. इथे एक छोटंसं यायला लागलेलं आहे. हे सुद्धा आता हे पानं 2 आली काय, हे सुद्धा खूप जरा चांगलं वाटेल, नाहीतर अगदी 2 पानावरचं होतं हे, पण आता छान असं वाढायला लागलेलं आहे.
इथे मी कोथिंबीर लावलेली आहे. पहिली कोथिंबीर लावलेली ती काढून वापरून सुद्धा झाली आणि आता पुन्हा नव्याने मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर लावलेली आहे. त्यानंतर इथे या टबमध्ये लावलेली आहे ती मेथी लावलेली आहे. मेथी एका या टबमध्ये लावले आणि पुन्हा इथे एक माझ्याकडे असे हे आहे स्टीलचं भांडं आहे, तर त्याच्यामध्ये पण मी मेथी लावलेली आहे. त्याबरोबर इथे मी फ्लावर लावलेले आहेत. हे बघा, हे एकाच कुंडीमध्ये लावलेले आहेत. 2-3 रोपं आहेत, पण मी हे नंतर वेगळे करून लावणार आहे. इथे आहे ते एक वांग्याचं रोप आहे आणि त्याच कुंडीमध्ये साईडला मेथीसुद्धा थोडीशी टाकलेली आहे. या कुंडीमध्ये एक मिरचीचं रोप आहे छोटंसं आणि भोपळ्याचे 2 रोपं लावलेली आहेत. या पलीकडच्या कुंडीमध्ये सुद्धा 2 मिरचीची रोपं आणि एक भोपळ्याचं रोप आहे. आणि वरती बघा कारले इथे आहे ते आपलं कारल्याचा वेल आहे आणि कारल्याला भरपूर छोटी छोटी आणि मोठीसुद्धा कार्ली लागलेली आहेत.
3 कार
बघा मस्त आलेला आहे हा वेल. एकच वेल लावलेला आहे पण त्याला छान कार्ली धरलेली आहेत.
तर कारले कसे आहेत.
आणि ह्याच्यातलंच आता मी बियासाठी सुद्धा एक असं कारलं ठेवणार आहे, म्हणजे पूर्ण पिकेपर्यंत झाडावर ठेवणार ते.
तर इथे एक मिरचीचं झाड आहे छोटंसं, बघा त्याला फूल पूर्णपणे असं कळ्याने भरलेलं आहे. ही आहे आपली जास्वंद, बघा किती छान सुंदर फुलं फुललेली, फुल फुललेलं आहे. इकडे कुंडीमध्ये टोमॅटोची झाडं लावलेली आहेत, रोपं लावलेली आहेत त्याच्यामध्ये, पण छान आलेले आहेत चांगले.
फ्लावर हा मी फर्स्ट टाइमच ट्राय केलेला आहे. बघूयात आपल्याला कसा रिस्पॉन्स मिळतोय. इथे 2 रोपं लावली आहेत आणि मगाशी 2 दाखवली, ती 2 रोपं आपण लावलेली आहेत.
टबमधली मी काढली आणि ही आहे ती अजून हिरवी आहे, त्यामुळे मी ह्याच्यातली हळद अजून काढली नाही आहे.
आपण छोट्या प्रमाणामध्ये काय काय लावलं किंवा काय काय लावण्याचा मी प्रयत्न केला आहे ते आता आपण बघितलं किंवा इथंपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप thank you. आणि आत्तापर्यंत जसं तुम्ही चॅनलवरती प्रेम केलात तसंच इथून पुढेही करा आणि सपोर्ट द्या. Thank you, thank you so much.